श्रीकृष्ण जन्माचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा फेरा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, जमल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची हो पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची हो पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा खंड, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावितो खेळी, जो बाळा जो जो रे जो.
गवळणी संगे लावितो खेळी जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. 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 श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष पाळणा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.